वडगाव मावळ येथे जैन स्थानकवासी श्रावक संघ, चंदनमाला बहु महिला मंडळ आणि जैन सकल संघाच्या वतीने अनुमोदना समारंभ आयोजित करण्यात आला होता. कमलबेन गौतमचंद बापना अहमदाबाद येथील मैतालीबेन रमेश भंडारी या मुंबई येथील जैन भगवती दीक्षा स्वीकारणार आहेत. त्यानिमित्त समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिंपरी चिंचवड महापालिकेचे स्वीकृत सदस्य शरद लुनावत, ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोक कुमार पगारिया, प्रांतीय युवा अध्यक्ष आदेश खिवंसरा, माजी मंत्री मदन बाफना, चंपालाल मुथा, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष गणेश अप्पा ढोरे, संजय गांधी निराधार योजना तालुकाध्यक्ष गुलाबराव म्हाळसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर भोसले, सुभाष जाधव, प्रवीण चव्हाण, सरपंच अर्चना भोकरे, उपसरपंच संभाजी म्हाळसकर, प्रवीण ढोरे, नितीन कुडे, मयूर ढोरे, सुधाकर ढोरे, पंढरीनाथ ढोरे, उद्योजक मनोज ढोरे, सुनील ढोरे, पत्रकार विजय सुराणा यांच्यासह पुणे जिल्ह्यातील जैन बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. वरघोडा मिरवणुकीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.